आम्ही मॅडम तिथं बॅनर छापलं, 3-4 बॅनर छापले, कारण आमच्याजवळ काही भरपूर पैसा नाही राजकीय पक्षासारखा.
शेतकऱ्याच बॅनर
आम्ही ते 3-4 बॅनर आमच्या गावात छापले. आम्ही शेतकरी लोक ते बॅनर पाहिले झाला फक्त.
हो, तिथं उभे 2 मिनिटं पाहिले चला.
इथंच आहे समोर, बिलकुल तुमच्या गाड्या आहेत तिथं.
तिथे नाही शेतकरी आहे.
कोणतं बॅनर?
तुम्हाला काही गावाच्या बाहेर नाही नेऊन राहिलो आम्ही, इथंच आहे समोर.
नाही, काय मला सांगा ना काय
मग ते बॅनर पाहिल्यावर समजेल तुम्हाला.
शेतीबद्दल
बॅनर सांगा मला. बॅनर सांगायची गरज नाही.
शेतीबद्दल
शेतकऱ्याच्या समस्या सांगा ना रे.
बॅनर बघितल्यावर समजेल मॅडम तुम्हाला.
यांच्या मी समजून घेतलं काय.
चल रे, बॅनर घेऊन अर्धे आळू.
अजूनही खूप काम आहे मला.
अरे आम्ही मॅडम शेतकरी आहे ना इथं थांबलेले.
मला काय प्रॉब्लेम आहे सांगा ना.
शेतकरी तुम्हाला पाहिल्यावर प्रॉब्लेम येईल ना तो.
नाही ना, तुम्ही सांगता तर तुम्ही
अरे एक पॉईंट नाही ना तो, एक पॉईंट सांगू का आम्ही?
काय पाहतो पाहिजे
10-15 प्रश्न आहेत ना ते.
इथून मॅडम इथपर्यंत यायला वेळ नाही का तुमच्याजवळ?
4-5 गाव आहेत आता, मला 12 वाजून राहिले हो.
मॅडम 17
अरे टाकायची गरज नाही. मला हो ना, काय प्रॉब्लेम आहे,
म्हणजे माहिती द्या ना तुम्ही, म्हणजे कशाबद्दल आहे
आमचा मॅडम शेतकऱ्याचा प्रश्न आहे सगळा.
काय बोला ना दादा.
शेतकऱ्यांबद्दल आम्ही जे येतो इथं सगळे लोक आहेत, तुम्ही काँग्रेस राष्ट्रवादी युतीवर उभे आहात मागं, आम्ही सर्वांनी तुम्हाला मतदान केलं
हो, आम्हीच मतदान केलं आहे तुम्हाला.
केला ना, केला.
म्हणून तुम्ही निवडून आले, म्हणून तुम्ही निवडून आले. तुम्ही कोणती मोदीची हवा होती वगैरे हे सगळं तुम्ही आता बोलले की भ्रमात राहू नका, हे सगळं बरोबर आहे, तुमचंही बरोबर आहे, आम्ही मान्य आहोत, तुमचं मत आहोत किंवा मोदीची हवा आता कशा बोलून आल्या
हवा आहेच असंच म्हंटल मी. मला वाद करायचा आहे, वाद करू आपण.
नाही, वाद नाही करायचा मॅडम. हा तो विषय मोदी सोडा, मोदी सोडा ना मॅडम.
चला चला
मॅडम हे ऐका तुम्ही मॅडम,
मॅडम मॅडम शेतकऱ्याचा विषय तर आहे का?
चला, मुद्दा मी सोडत. चला,
इस बार मोदी घर पे रखेंगे,
इस बार मोदी घर को रखेंगे बोल.
काही प्रॉब्लेम नाही दादा.
घर पे रखेंगे. अरे काय आमच्या जनते सेवक आहेत ना ते, आम्हाला कोण पाठवले काय? आम्ही वोटिंग केलं त्यांना, जनते सेवक आहेत ना त्या.
आम्ही वोटिंग केलं ना
पीए बोली, त्यांची पीए बोलते, मॅडम बोलते.
कमी नाही तो.
मॅडम, तुम्हाला शेतकऱ्याचे मतच पाहिजेत का बस?
काय
चला ना, चला ना मॅडम.
कोण नाही देऊन राहिलं.
काय काय आज
वाद करायचा का सांगून दे.
हा विषय शांततेत सांग ना.
वाद करायचा आहे का? मग आम्ही ऐकून राहिलो ना.
बोली भाषा.